महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा म्हणजे मराठी. पण मराठी भाषिकांना किंवा महाराष्ट्र महाराष्ट्रातीलच लोकांना काही वेळा मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी, मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येते. महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की परप्रांतीय लोकांनी किंवा अनेक हिंदी भाषिक लोकांनी आम्ही इथं फक्त आमची भाषा बोलणार, मराठीचं आणि आमचं काही घेणं देणं नाही, महाराष्ट्रामध्ये येऊन असे अनेक वाद घातल्याचे किंवा असे अनेक प्रकरणं समोर आल्याचे आपण बातम्यांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये पाहत असतो. ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येणं ही आपल्यासाठी वाईट आहे. आणि मराठी भाषा जिवंत राहण्यासाठी, मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी आज अनेक लोक आपापल्या परीने लढत असतात किंवा काही लोक प्रेम दाखवतात. पण खरं प्रेम, खराटी खरी मराठी भाषा समृद्ध बनवण्यासाठी सर्वात जास्त कोणाचं योगदान असेल तर ते योगदान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा कशी समृद्ध केली, छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा कशी वाढवली, कशी रुजवली आणि कसा मराठी भाषेचा पुनर्जन्म केला याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दत्ता शिपलकर, दी दत्ता शिपलकर स्पीच या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ते झालं असं, सोळाशे अठ्ठावीसच्या दरम्यान किंवा सोळाव्या शतकाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये फारशी, अरेबी या भाषेचं प्रभुत्व एवढं वाढलं की जी काही पत्र पाठवली जात होती त्या पत्रांमध्ये मराठी भाषेचं प्रमाण हे फक्त चौदा टक्क्यापर्यंत आलं. आणि म्हणून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक निर्णय घेतला की आपली भाषा जिवंत राहिली पाहिजे, आपल्या भाषा निर्माण झाली पाहिजे. ज्यावेळेस आपलं राज्य होते तर आपल्या राज्यामध्ये, आपल्या राज्याच्या व्यवहारामध्ये, आपल्या स्वराज्यामध्ये ही आपलीच भाषा जगली पाहिजे, समृद्ध झाली पाहिजे आणि आपल्या लोकांच्या मुखांमधून, पत्रांमधून सर्वीकडं ही आपली भाषा असली पाहिजे. हा उद्देश ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य व्यवहार कोशाची निर्मिती केली व ती निर्मिती करणारे होते पंडित रघुनाथ हनुमंते. आणि जवळपास हजारो शब्द छत्रपती शिवाजी महाराजांनी जे की अरबी भाषेमधले होते, फारसी भा फारसी भाषेतले जे काही शब्द रुजू झाले होते त्याचे पर्यायी शब्द म्हणून संस्कृत शब्द, मराठी शब्द या राज्य व्यवहार कोशामध्ये त्या ठिकाणी लिहिल्या गेले, रुजू केल्या गेले. नुसते लिहिल्या गेले नाही, मांडले गेले नाही, तर प्रत्यक्षामध्ये स्वराज्यामध्ये त्या शब्दाची त्या ठिकाणी रोजच्या रोज व्यवहारामध्ये ते शब्द वापरले जाऊ लागले. आणि म्हणून एकदा म्हणून जो आकडा सोळाशे अठ्ठावीसच्या दरम्यान मराठी पत्रांमध्ये जो मराठी भाषेचा आकडा हा चौदा टक्क्यापर्यंत आला होता, तोच जवळपास सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान त्याचा आकडा हा बासष्ट टक्क्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी यशस्वीरित्या नेला. आणि नंतरच्या काळामध्ये सतराव्या शतकामध्ये तर मराठी भाषेचा पत्राचा जो आकडा आहे तो अगदी नव्वद टक्केच्या समोर गेला. एवढी समृद्धपणे आणि अगदी एवढ्या वाईट काळात जो की अरबी भाषेचं, फारसी भाषेचं महाराष्ट्रामध्ये एवढं प्रभुत्व वाढत असताना आणि मराठी भाषा एक एकदम डबघाईला गेलेली असताना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा मराठी भाषेला पुनर्जीवन दिलं आणि आज महाराष्ट्रामध्ये एवढ्या समृद्धपणे सर्वीकडे मराठी भाषा ही बोलली जाते. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा अभ्यास करताना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आपण घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही अनेक स्वप्न होते त्यातील एक महत्त्वाचं स्वप्न होतं की आपली मराठी भाषा जगली जगली पाहिजे, मराठी भाषा समृद्ध झाली पाहिजे. म्हणून प्रत्येक मराठी भाषिकांनी आपली मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी समोरचा कोणत्याही भाषेत बोलू, आपण मात्र आपल्या मराठीवरती ठाम राहता आलं पाहिजे, आपली मराठी समृद्ध करता आली पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक जे स्वप्न होतं ते स्वप्न तुम्हा आम्हा सर्वांना पुढे नेणार पुढे नेता आलं पाहिजे. तर हा अशी माहिती सांगणारा हा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपलं मराठी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.